भोरटेक येथे ओमशांती परिवाराकडून महाशिवरात्री निमित्ताने महापुरुषांची वेशभूषा व मिरवणूक संपन्न. भोरटेक तालुका पाचोरा येथे महाशिवरात्री निमित्त भोरटेक गजानन महाराजांचे या ठिकाणी ओमशांती ब्रह्मकुमारी के चंद्रकला दिदी यांच्या नियोजनाखाली व गावातील ओमशांती परिवार यांच्या वतीने बँड मिरवणूक शंकर पार्वती लक्ष्मीनारायण छत्रपती शिवाजी महाराज झाशी की राणी जिजाऊमाता पंचभूते अशा प्रकारे सजीव देखावे तयार करण्यात आले. शंकर पार्वती आणि लक्ष्मीनारायण महादेव पिंड पूजा करताना ट्रॅक्टरने तर शिवाजी महाराज झाशी की राणी जिजाऊ मासाहेब यांची घोड्यावर मिरवणूक काढण्यात आली. गावभर मिरवणूक झाल्यानंतर सिद्धेश्वर महादेवाच्या मंदिरासमोर मंडप टाकून असंख्य माता आणि बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून गावातील R T O A P Patil आणि त्यांच्या धर्मपत्नी तसेच नाशिकहून काही मान्यवर आले होते. कार्यक्रमासाठी चाळीस गावचे पण ओमशांती परिवारातील मंडळी उपस्थित होती. दत्तू मांडोळे शिवरायांची वेशभूषा साकारली होती. आठ मार्च महिला दिवस असल्यामुळे दीप प्रज्वलनाचा मान महिलांना देण्यात आला. कार्यक्रमात वीर एकलव्य जयंती असल्यामुळे त्यांचेही गुणगान करण्यात आले. सर्व कार्यक्रम झाल्यानंतर उपवास असल्यामुळे केळी फराळ म्हणून वाटप करण्यात आले. डीजेच्या तालावर गावातील तरुण तरुणी महिला मंडळ आणि पुरुष मंडळी महाशिवरात्रीचा आनंद घेत मोठ्या उत्साहात दिसत होते. खूप छान पद्धतीने महाशिवरात्रीचा कार्यक्रम शांती परिवाराकडून साजरी करण्यात आला. सतीश पाटील, Divya Maharashtra News प्रतिनिधी, भडगाव.
एकलव्य, वीर एकलव्य यांचीही यांचीही जयंती आहे. आठ मार्च माझ्या मातांचा जन्मदिवस आहे. स्त्री शक्ती ही सर्वात मोठी शक्ती आहे. स्त्री शक्तीपेक्षा मोठी शक्ती नाही, ती जन्माला येणारही नाही. होती जिजाऊ म्हणून घडले शिवबा, होती जिजाऊ म्हणून जन्माला आले शिवबा, होती भीमाई म्हणून जन्माला आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जास्त बोलणार नाही, वेळ कमी आहे. ए पी पाटील सरांविषयी मी बरंच काही ऐकलेलं आहे, कारण की मी छत्रपतींची वेशभूषा करतो, पण छत्रपतींच्या नका इतकाही मी नाहीये, कारण की छत्रपतींचा पराक्रम हा आपल्याला माहिती आहे. बारा वर्षापासून आमच्या दिदींनी मला एक वेशभूषेच्या माध्यमातून मला सेवा करण्याचा मौका दिला, त्यासाठी मी जिजाऊंचे आपल्या जिजाऊंसारखेच रूप असलेले आपले चंद्रकला दिदींचे आभार मानतो. आणि खरं तर भाग्य असेल या गावाचं ए पी पाटील सरांसारखे सुपुत्र या गावाला लाभले. साधा.